Treasury colony Pandharpodi road railway crossing जवळ माननीय आमदार साहेब नरेंद्र भोंडेकर यांच्या एरियामध्ये भंडारा नगर परिषदेने एप्रिल दोन हजार पंचवीस ला लाज शरम विकून या रस्त्याचे बांधकाम पूर्ण केलं. या या बांधकामाची परिस्थिती बघा. असल्या प्रकारचे बांधकाम आपल्याला भारतात कुठेही बघायला मिळणार नाही. हे बांधकाम आपल्याला फक्त भंडारा शहरात बघायला मिळेल. भंडारा अ, नगर परिषदेने जे बांधकाम केलेलं आहे ते अतिउत्कृष्ट बांधकाम केलेलं आहे. भंडारा नगर परिषद सीओ करण कुमार चव्हाण, कंत्राटदार व जेई यांनी लाज शरम विकून बेशर्मीच्या व भ्रष्टाचाराच्या चादर आपल्या डोक्यावर पांघरून हे बांधकाम पूर्ण केलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांना माझी विनंती आहे की भंडारा नगर परिषद सीओ करण कुमार चव्हाण यांना लवकरात लवकर भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करावं व ह्या ह्या अशा अद्भुत बांधकामाला माझ्या कोटी कोटी नमन. Treasury colony Pandharpodi road railway crossing जवळ माननीय आमदार साहेब नरेंद्र भोंडेकर यांच्या एरियामध्ये भंडारा नगर परिषदेने एप्रिल दोन हजार पंचवीस ला लाज शरम विकून या रस्त्याचे बांधकाम पूर्ण केलं. या या बांधकामाची परिस्थिती बघा. असल्या प्रकारचे बांधकाम आपल्याला भारतात कुठेही बघायला मिळणार नाही. हे बांधकाम आपल्याला फक्त भंडारा शहरात बघायला मिळेल. भंडारा अ, नगर परिषदेने जे बांधकाम केलेलं आहे ते अतिउत्कृष्ट बांधकाम केलेलं आहे. भंडारा नगर परिषद सीओ करण कुमार चव्हाण, कंत्राटदार व जेई यांनी लाज शरम विकून बेशर्मीच्या व भ्रष्टाचाराच्या चादर आपल्या डोक्यावर पांघरून हे बांधकाम पूर्ण केलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांना माझी विनंती आहे की भंडारा नगर परिषद सीओ करण कुमार चव्हाण यांना लवकरात लवकर भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करावं व ह्या ह्या अशा अद्भुत बांधकामाला माझ्या कोटी कोटी नमन.